आहे प्रदीप गुप्ता नावाचा नालायक माणूस, ज्यांनी खोटे एक्झिट पोल देशामध्ये सगळं चॅनलला वाटले होते. बघा कसा रडतोय ढोंगी. ही अशी लोक आहे ना, जोड्याने आणली पाहिजे चौकात. सत्ताधाऱ्यांची चापलुसी करू, कसे तळवे चाटू, कसं पॅकेज घेऊ, या सगळ्या घाणेरड्या मान्य सरकार तुम्ही निवडून ठेवला ना त्या सोशल मीडियातील खोट्या मेसेजवर विश्वास. भोगा कर्माची. इथं महागाई वाढली. एक्झिट पोल मध्ये कुठल्याही नालायक त्या सर्वे करणाऱ्या काही धर्म व्यवस्थेमध्ये घुसलेत, काही न्याय व्यवस्थेमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत, काही राजसत्तेमध्ये आहेत, काही प्रचार प्रसार माध्यम सत्तेमध्ये गोदी मीडियाच्या नावाखाली त्यांनीच एवढी दलाली. एक्झिट पोल सांगणाऱ्या एजन्सीज असतील, त्यांचे काही मीडिया पार्टनर असतील, या सगळ्यांना खरं तर देशाची फसवणूक केल्याबद्दल, महाराष्ट्राची फसवणूक केल्याबद्दल भर चौकात जोड्याने मारलं पाहिजे. साले लोकांचा बीपी हाय करतात, कुणाचा एकदम लो करून टाकतात. एकतर काडीचीही अक्कल नाही. कसं सत्ताधाऱ्यांची चापलुसी करू, कसे तळवे चाटू, कसं पॅकेज घेऊ, या सगळ्या घाणेरड्या मानसिक कल्पनेतून महाराष्ट्रात तर खास करून अत्यंत चुकीचे अंदाज त्या ठिकाणी देण्यात आले. हीच परिस्थिती देशभरातली आहे. म्हणजे सत्ताधारी म्हणून भाजपने 400 पारचे जे काही नारे लावले होते, देशातल्या कानाकोपऱ्यातून सामान्य माणूस ओरडून सांगत होता की आम्हाला जे प्रश्न निर्माण झालेत आम्ही त्याच्यात प्रचंड वैतागून गेलेलो आहोत. देशाची सरकारची धोरणं ही जिवंत माणसाच्या विरोधात आहेत. त्यांना माहीत नसलेल्या किंवा अलिखित अदृश्य धर्मव्यवस्थेशी घेणं देणं आहे, परंतु जिवंत विचारांच्या माणसाशी, भारतीयांशी देणं घेणं नाही. आमच्या इथं महागाई वाढली. एक्झिट पोलमध्ये कुठल्याही नालायक त्या सर्वे करणाऱ्यांनी महागाईबद्दल पॉइंट आउट केलं नाही. बेरोजगारीची परिस्थिती भयानक. आमचे जे तरुण पोर आहेत, जे गुलालात नाचत होते, त्यांनी कधीच विचार केला नाही माझ्या रोजगाराचं काय, सरकार देऊ शकतं का, सरकारने दिलेत का, घोषणाबाजी तशी केली, इम्प्लिमेंट होतंय का, अजिबात नाही. एक्झिट पोल सर्वे करणाऱ्या किंवा खोटारडेपणा करणाऱ्या त्या नराधम मानसिकतेने कधी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल तसा सर्वे केलाय का? हमी भाव मिळाला नाही म्हणून शेतकरी नाराज आहे हे कधी सांगितलंय का? आज महागाई ज्या पद्धतीने वाढली, सर्वेवाला जर माझ्या जरी समोर आला ना, सन्मानाने मी त्याला नमस्कार करेल आणि अशी कानशिलात वाजवेल. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे.
की महागाई ज्या पद्धतीनं वाढवली गेली, पेट्रोल असेल, डिझेल असेल, सीएनजी असेल, अहो घरगुती गॅस, बायकोला चांगलं काहीतरी करून दे म्हणेपर्यंत तिथं असतं सिलेंडर संपलाय, ते 1100 1150 रुपये पाठवून द्या. अरे मी म्हणलं महिन्यालाच वाढतोय, ते म्हणे हे असंच आहे, दिलाय ना सरकार तुम्ही निवडून, ठेवला ना त्या सोशल मीडियातील खोट्या मेसेजवर विश्वास, भोगा कर्माची फळं. आणि असे असंख्य विषय असताना मी म्हणलं तरी सुद्धा सरकार बदल होईल. त्याच्यावर प्रत्येकाचं म्हणणं आहे, जे काही देशांमध्ये केंद्रीय संस्था आहेत अक्षरशः विकून खाल्ल्या सरकारने 10 वर्षामध्ये. मी म्हणतो सरकारचं पण राहू द्या. आता तुम्ही सुरुवातीलाच बघितलं, जो एक्झिट पोल पैशावर विकतो किंवा माध्यम ते दाखवतात, तो साला स्वतः सुद्धा रडला, किती खोटारडेपणा केलाय म्हणून. म्हणजे ही जी नालायक व्यवस्थेतली सिस्टीम आहे मित्रांनो, मला हे तुम्हाला एवढंच सांगायचंय, लोकांच्या मनातली खतखत, तुमच्या माझ्या मनातली खतखत, देशवासियांच्या मनातली खतखत या लोकांना कधी दिसलीये का? अजिबात नाही. आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, कनेक्ट राहूया, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण महाराष्ट्रासह देशामध्ये काही दलालांचा सुळसुळाट सुरू झालाय. काही धर्म व्यवस्थेमध्ये घुसलेत, काही न्याय व्यवस्थेमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत, काही राजसत्तेमध्ये आहेत, काही प्रचार प्रसार माध्यम सत्तेमध्ये गोदी मीडियाच्या नावाखाली त्यांनीच एवढी दलाली केली. म्हणजे कोविडच्या काळात कोविड किती भयानक आहे असं घाबरून जशी माणसं मारलीत ना, तसं आत्ताच्या ह्या निवडणुकीच्या काळामध्ये खोटे निकाल, खोट्या बातम्या आणि देशहिताचे जे प्रश्न आहेत, सरकारने जे खोटारडेपणा केलाय, म्हणजे बातम्या कशा दाखवल्या जातात, म्हणजे देशाचे प्रधानमंत्री 2-4 हजार मताने पुढे होते, 9,000 मताने पुढे होते, एकदा तर त्यांचा विरोधी उमेदवारच त्यांना क्रॉस करून पुढे गेला, त्याची बातमी नाही. तिथं बातमी सांगताना म्हणायचे निवडणूक आयोगाने जी आकडेवारी प्रसिद्ध केली आहे ती, आणि दुसऱ्या बाजूला इतर उमेदवारांना मात्र माग पडला, माग पडला, हारणारे. बातम्या कशा सांगितल्या जाव्या आणि कशा प्लांट केल्या जातात, म्हणजे प्रतिमा डागळू द्यायची नाही, निगेटिव्हपणा दाखवू द्यायचा नाही. ही जी वृत्ती आहे ना, यापासून सावध राहा मित्रांनो. मी याच्यासाठी एक्झिट पोलवर, एक्झिट पोलनी म्हणजे काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडी असेल, ह्यांना लय झालं 8-10 जागा दिल्या होत्या, बाकी सगळ्या जागा सत्ताधाऱ्यांच्याच घशात घातल्या होत्या.
एक्झिट पोल पार उलटा झाला, बाजार उठवला सत्ताधाऱ्यांचा, एक्झिट पोलवाल्यांचा आणि खोटी चर्चा करणाऱ्यांचा, काही प्लांट करणाऱ्यांचा, काही जातीवाद्यांचा. कारण लोकांनी जे मतदान केलं होतं आणि सगळ्यांचा जो ईव्हीएम मशीनवर संशय आहे, त्याच्यामुळे निवडणूक आयोगाने, माननीय निवडणूक प्रमुखांनी सुद्धा आयोगाच्या बरीच कडक त्या ठिकाणी सिस्टीम राबवून बरेच निवडणूक प्रक्रियेमध्ये बदल करून 100% पारदर्शकता ईव्हीएम मशीनला विरोध असल्यामुळे त्या ठिकाणी द्यावी लागली आणि त्याच्यामधून बऱ्यापैकी खरं आलं. पण आजही माझं मत आहे आणि उद्या पण असेल, या देशातून ईव्हीएम हद्दपार झाल्याशिवाय अजिबात पर्याय नाही. बॅन ईव्हीएम, कारण ईव्हीएम हटाव आणि देश बचाव ही मोहीम राबवावीच लागेल. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये दलाली किती करावी, लाचारी किती करावी, एखाद्या समोर किती म्हणजे नतमस्तक व्हावं, हे त्या एजन्सीज, कारण हे सगळे पैशावर विकले जातात. जे काही सर्वे केले जातात, जी काही माणसं फिरतात ती सामान्य माणसापर्यंत नाही, तर ते धनदांडग्यांच्या आसपास फिरत असतात, तिथूनच सर्वे जन्माला येतो. आणि खोटे सर्वे प्लांट करून हात जर अगोदर दाखवला असता ना तर 543 नाही 2000 खासदार निवडून आणले असते सत्ताधारी भाजपचे. पण बघा, जे उडत होते एक्झिट पोलवर उड्या मारायच्या, फक्त एखाद्या मोठ्या 10 मजली बिल्डिंग वरून खालीच उड्या मारायच्या राहिल्या होत्या ह्यांच्या आनंदातून, निकालातून मात्र त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काही गुलाल उधळला गेलाय, म्हणजे रंग उडाला गेला, म्हणजे जी काही चार्मिंग असते ती निघून गेली. त्याचं कारणच असं आहे, काही क्षणापुरते बुडबुडे येण्यासाठी त्यांना वेळ दिलेली असावी, अन्यथा म्हणजे देशभरातल्या लोक हे सरकार विरोधी आहेत, सत्ताधारी विरोधी आहेत, हे बहुमतापर्यंत सुद्धा जाऊ दिलं नाही सत्ताधाऱ्यांना, मोदी साहेबांना. हे निर्विवाद लक्षात घेतलं पाहिजे. 400 पारच्या जे गप्पा करत होते, 400 पार 400 पार म्हणून जे बोंबलत होते, आएगा तो मोदी असंच जे रेटून सांगत होते, त्या सगळ्यांचा जो काही म्हणजे वैचारिक दिवाळखोरीपणा उद्ध्वस्त करण्याचं काम झालं, ते निकालातून सिद्ध झालं आणि सगळ्यांना सगळ्यांची जागा दाखवून दिली. आणि म्हणून त्या एक्झिट पोलवाल्यांनी खोटं नाटं सांगून मागच म्हणजे आयोगानेच म्हणजे मतदानाच्या अगोदर ते एक्झिट पोल बंद केले, बरं झालं. आता 100% बंद केले पाहिजेत, नाही हे खोटं दाखवतात म्हणून ह्यांना कुठल्यातही मुख्य शहराच्या भर चौकामध्ये या एक्झिट पोलवाल्यांना, सर्वे करणाऱ्यांना जोड्यानं हाणलं पाहिजे, असं मला एक सामान्य नागरिक मतदार म्हणून वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे सांगितलं गेलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण सगळ्यांची गुर्मी, सगळ्यांचा अहमपणा, हुकुमशाही आणि सगळ्यात महत्वाचं जो काही सत्ता मस्तवालपणा होता तो सगळा जिरवण्यात आलेला आहे. हा या देशातील सर्वसामान्य भारतीय नागरिकांनी आणि मतदारांनी लक्षात ठेवा, लोकशाही फार मजबूत आहे.